नमस्कार. 1968च्या मराठीतील अक्षरांची उजळणी. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, I, ओ, औ, अम, अः, ऋ. क, ख, ग, घ, ञ, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, ष, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. अक्षर, पक्षी, यज्ञ, ज्ञानदेव, ऋषी, ऋतू. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, I, ओ, औ, अम, अः यांना अनुसरून काना, वेलांटी, उकार, मात्रे, अनुस्वार यांचा अभ्यास. क, का, की, की, कू, कू, के, कै, को, कौ, कम, कहा. लेखन, उशा, कागद, दौत, शाई, लेखणी, अक्षर, सुरेख, वळणदार, दादा, मामा, पाकीट, तिकीट, पेटी, चिकटवणे, लिहिणे, पतंग, कागद, रंगीत, कामटी, शेपटी, दोरा, मांजा, रीळ, मैदान, तयार, उडवणे, उंच, आकाश, घार, ढील, ओढ, करणे, गाव, शाळा, बाजार, पाटील, गुरुजी, दुकाने, तलाठी, नदी, पाणवठा, विहीर, मळ, शेते, पार, वड, चिंच, लिंब, खाऊ, शाळा, ओटा, मैदान, खोली, फळा, बाक, टेबल, केरसुनी, टोपली, कचरा, केर, साफसफाई इत्यादी शब्दांचा अभ्यास केला जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.